नायरमध्ये नेतात, 2-4 दिवस ॲडमिट करतात सत्तेधारी, आणि तिसऱ्या दिवशी आम्हाला घरी पाठवतात. आणि हे सध्या 2017मध्ये झाले नरेंद्र मोदीची सत्ता असताना. कसं माहिती आहे का, त्यांना मी टीका करत नाही. काय माहिती आहे का, दिलेत 1500 रुपये तुम्ही देताय, आता उद्या 2100 रुपये तुम्ही देणार आहे. काही लोक बोलतात की 3000 देणार, आम्हाला ते पाहिजे नाही. सिलेंडरचे भाव किती झाले, कांद्याचे भाव किती झाले, ह्याचं काय अनुमान लावता का तुम्ही? शेतकरी विकतायत स्वस्तामध्ये आणि हे लोक स्टॉक ठेवून ठेवून हे विकणार, हे चालतंय का? कुठंतरी बदल झाला पाहिजे, कुठंतरी चांगल्या योजना आल्या पाहिजे. ह्या योजना आमच्या काय कामाच्या नाहीत की तुम्ही लाडक्या बहिणीला देताल, तुम्ही लाडक्या भावाला देताल. आणि लाडक्या भावाला का की 12वीच्या नंतरचे, मग कॉलेज कुमाराला द्या ना.